हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत सातारी स्पेशल शेंगदाण्याचा मादा. त्यासाठी आपल्याला शेंगदाणे भाजलेले लागणार आहेत. कांदा कापून, कोथिंबीर, मीठ, घाटी मसाला, हळद आणि जिरे मोहरी. नंतर मी शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घेतले. कढई गरम करून त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतले. याच्यामध्ये जिरे मोहरी घालून चांगले तडतडण्यासाठी ठेवले. नंतर कांदा घालून तो चांगला गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा. कांदा छान गुलाबी रंगावर भाजला पाहिजे. सातारची स्पेशल डिश आहे ही शेंगदाण्याचा माद्या. करून पहा, खूप छान लागते चपाती भाकरी बरोबर. झणझणीत तिखट असेल तर अजूनही छान वाटते. कांदा छान भाजून झाल्यावरती त्याच्यात सगळे मसाले टाकायचे. हळद, मीठ, घाटी मसाला, चांगले मिक्स करून घ्यायचे. कांद्यामध्ये ते पूर्ण मिक्स झाले पाहिजे. नंतर हा आमच्याकडे घाटी मसाला बोलतात याला. तुम्ही लाल तिखट पण घालू शकता तुमच्या पद्धतीने. मी मिरची पण घालत आहे, ते ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. मग नंतर मी थोडीशी स्वाद देण्यासाठी कोथिंबीर घालत आहे. नंतर मी त्याच्या शेंगदाण्याचा जो बनवलेला मी कूट होता तो घातला. चांगले एकजीव करून परतून घ्यायचे. शेंगदाणे शिजण्यासाठी कूट पाणी घालायचे. अर्धा ग्लास घातले तरी चालेल. ते छान शिजून द्यायचे.
अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि चांगली वाफ येऊन द्यायची. त्याला चांगले स्वतःचे तेल सुटल्यानंतर थोडी कोथिंबीर वरतून घालून खाण्यासाठी तयार. सातारी स्पेशल शेंगदाण्याचा माद्या करून पहा. घरात भाजी नसेल तर झटपट होणारा पदार्थ. त्याला छान तेल सुटले, पहा तुम्ही. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मग हे असे झालेले खाण्यासाठी तयार. एका प्लेटमध्ये काढून आपण खाऊ शकतो. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.